तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666. पलूस नगरपरिषद निवडणुकीत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी रविवारच्या दिवशीही उसळली प्रचंड गर्दी. पलूस नगरपरिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेत नागरिकांचा मोठा उत्साह दिसून येत आहे. रविवार सुट्टीचा दिवस असूनही प्रशासनाने आज अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया सुरू ठेवली होती, ज्यामुळे नगरपरिषद कार्यालयाबाहेर उमेदवारांच्या समर्थकांची आणि इच्छुक अर्जदारांची प्रचंड गर्दी उसळली होती. आज 16 पलूस नगरपरिषद निवडणुकीसाठी नगरसेवक पदाकरिता 30 उमेदवारी अर्ज दाखल झाले. विशेष म्हणजे आज नगराध्यक्ष पदासाठी मात्र एकही उमेदवाराने अर्ज दाखल केला नाही. आतापर्यंत नगराध्यक्ष पदासाठी 3 तर नगरसेवक पदासाठी 56 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. सोनाई चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष गणपतराव पुदाले, उद्योजक अमोल भोरे आणि अभिजित फाळके यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. याशिवाय वॉर्ड 3 मधून विद्युलता अमरसिंह फडनाईक आणि वॉर्ड 4 मधून धीरज अशोक घोरपडे यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करत आपले अर्ज निवडणूक कार्यालयात जमा केले.
सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.